देवाने मावशी हा अनमोल असा नरदेह दिलाय. बघा, हे न मिळणारं मॉडेल आहे. शेवटाची पाळी हा एक मनुष्य जन्मा चुकलिया वर्म.
एक मनुष्य. फेरा.
ऐका आता, जसा चुकून आंधळ्याच्या टाळीमध्ये कावळा सापडावा, चुकून आंधळ्याच्या टाळीमध्ये कावळा सापडावा, तसा अनमोल असा देवाने नरदेह दिला तुम्हाला. हे न मिळणारं मॉडेल आहे, हे न मिळणारं मॉडेल आहे. हा, हे सुंदर असा देवाने नरदेह दिला, म्हणून याचं काहीतरी हित करा. हित जर करायचंय बाबा तर तुम्हाला आम्हाला काही जगाच्या वेगळं काही करण्याची गरज नाही ना. हित जर करायचे तर तुम्हाला आम्हाला चांगलं वागण्याची नितांत गरज आहे. बघा, तुम्हाला आम्हाला चांगलं वागण्याची नितांत गरज आहे. बघा, आता एक वाक्य सांगून जाईल, तुम्हाला चांगलं वागता आलं तर वागा, नाही वागता आलं तर नका वागू, पण जी चांगलं वागतंय त्याला तरी मात्र अडवू नका. धार्मिक कार्यक्रमाला सहकार्य करत चला, चार पैसे देत चला, दिल्यानं वाढत असतं. सहकार्य करत चला, एवढा सुंदर असा महोत्सव चालू आहे, सहकार्य करत चला, चार पैसे देत चला. तुम्हाला देता आलं तर द्या, नाही देता आलं तर नका देऊ, पण जी देतंय त्याला तरी मात्र अडवू नका. एक वाक्य सांगून जाईल, प्रत्येकाने हे वाक्य घरी घेऊन जायचं. एखाद्याचं घर पेटलं असेल तर पेटू द्या, एखाद्याचं घर पेटलं असेल तर पेटू द्या, ते तुम्हाला विझवता आलं तर विझवा, नाही विझवलं तर त्या घराला फरक पडत नाही, त्याच्यावर राखेल मात्र वतू नका.
वाटू नका.
जीवनामध्ये चार गोष्टी चांगल्या आचरणात आणा आणि माणूस म्हणून कसं जगता येईल ह्याच्यासाठीच प्रयत्न करा.
वा.
तसा विचार केला तर मावशी तुमच्या आमच्या हातात काय हो? खरं सांगा बरं, तुमच्या आमच्या हातात काय आहे? करता करविता तर सगळं स्वामींच्या हातामध्ये आहे मावशी. तुमच्या आमच्या हातात काहीच नाही. मी हे केलं, मी ते केलं, तुम्ही आम्ही काहीच करू शकत नाही. आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चाले ना, त्याच्या मनात यावं लागतं.
तेथे कोणाचे
त्याच्या मनात आल्यानंतर सगळ्या गोष्टी होत असतात. मी तुम्हाला सांगून जाईल, पाप केलं पुण्य केलं मावशी, कोणी जरी नाही बघितलं ना तो तरी जगाचा मालक, जगाचा मायबाप बघायला समर्थ आहे आणि तोच ती बघायला स्वामीजी समर्थ आहेत. म्हणून मला म्हणावं वाटतं, पाप करुणी पापी मन हे, पाप करुणी पापी मन हे, सैरा बैरा पडतय र, पडतय र, पडतय र. अरे काय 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 केलं तू भल्या मानसा, स्वामींना सार कळतंय र. काय काय केलं तू भल्या मानसा, स्वामींना सार कळतंय र. हा
काय काय केलं तू भल्या माणसा स्वामी काय काय केलं तू भल्या माणसा
स्वामींना सार कळतंय र, माझ्या स्वामींना सार कळतंय र. स्वामींना सार कळतंय र, माझ्या देवाला सार.
काय काय केलं तो?
पायी पायी.
तुम्हा आम्हाला चांगलं वागण्याची नितांत गरज आहे. मी तुम्हाला आवर्जून सांगून जाईल बघा. तसा विचार केला तर मावशी, देवाचे उपकार आपल्यावर कमी आहेत का हो? स्वामीजींचे उपकार आपल्यावर कमी आहेत का? भरपूर अनंत उपकार आहेत. तुम्हाला पटवून देऊ का? लक्ष देऊन ऐका आता. ऐका, एक 80 वर्षाचा म्हातारा माणूस, बाबा लक्ष देऊन ऐका, मावशी बोलू नका. एक 80 वर्षाचा म्हातारा माणूस, ऐका, 80 वर्षाचा म्हातारा माणूस, त्याला एक छोटासा हृदयविकाराचा झटका आला. हृदयविकाराचा झटका आला, त्याला मोठ्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलं. मी काय सांगतोय तुम्हाला, स्वामींचे उपकार कमी नाहीत, देवाचे उपकार आपल्यावर कमी नाहीत, हे तुम्हाला सांगतोय. आता 80 वर्षाचा म्हातारा माणूस, त्याला हृदयविकाराचा झटका आला, त्याला मोठ्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलं. 5 दिवस त्याला ऍडमिट केलं मावशी, आणि 5 दिवसाचं बाबा 5.5 लाख रुपये बिल झालं. त्या 80 वर्षाच्या म्हाताऱ्या माणसानं हातात घेतलेले आहेत पैसे. डॉक्टर साहेबांकडे जातोय, डॉक्टर साहेबांकडे जात असताना त्याच्या डोळ्यातून अश्रूची धार लागलेली होती. त्यावेळी डॉक्टर साहेब म्हणतात, ओ बाबा, तुम्हाला आता रडायची गरज नाही, तुम्ही आता रडू नका, घरी जावा आणि तब्येतीची काळजी घ्या, आराम करा तुम्ही आता. डॉक्टर साहेब म्हणतात. त्यावेळेस 80 वर्षाचा म्हातारा माणूस खूप गोड उत्तर देतो, ओ डॉक्टर साहेब, तुम्ही मला 5 दिवस झाला ऍडमिट केलात, याचे 5.5 लाख रुपये बिल झालं, याची मला मनामध्ये काय खंत वाटत नाही हो. अहो तुम्ही मला 5 दिवस मला हृदयविकाराचा झटका आलेला याच्यातून बरं केलात, याचे मी तुम्हाला 5.5 लाख रुपये देतोय, याची मला मनामध्ये काय खंत वाटत नाही. अहो त्या स्वामींनी मला 80 वर्ष झालं सांभाळलंय, अजून मला त्याला 1 रुपये सुद्धा द्यायची गरज पडली नाही. म्हणून स्वामीजींचे उपकार आपल्यावर कमी नाहीत मावशी, देवाचे उपकार आपल्यावर कमी नाहीत. म्हणून तुम्हा आम्हाला चांगलं वागण्याची नितांत गरज आहे. सुंदर असं नियोजन मौजे वाडेबोल्हाई या नगरीमध्ये चालू असलेला हा भव्य दिव्य पत्रकार विजयराव लोखंडे यांच्याकडून चालू.